मागच्या दोन तीन दिवसांपासून supriya sule पुन्हा लाईमलाईटमध्ये आलेलं दिसत आहेत. कारण एकच, त्यांनी आपल्या पक्षाच्या प्रवक्त्यांपुढे भाषण करताना शिंदे तुझसे बैर नहीं, देवेंद्र तेरी खैर नहीं असं एक विधान केलं आहे. या एका वाक्यात आपल्या पक्षाच्या प्रचाराची स्ट्रॅटजी जणू काही त्यांनी ओपन करून सांगितली. आता जनरली असं म्हटलं जातं की रणनीती किंवा स्ट्रॅटजी ही विस्कटून सांगण्याची गोष्ट नाही. जसे आपले मीडियावाले संजय राऊतांसारख्या सेनापतींना त्यांच्या दुसऱ्या दिवशीच्या सकाळच्या भोंग्यातली स्ट्रॅटजी विचारायला आदल्या दिवशी भांडूपला जाऊन हजर होतात, पण नेमकं त्या दिवशी भांडूपचा सुरमा भोपाली हा वेगळीच भोपाळी गातो आणि चाय बिस्कुटांचा भ्रमनिरास होतो. तर अशा स्ट्रॅटजीज ज्या सांगायच्या नसतात, मग सुप्रिया सुळेंनी नेमकी माती कशी खाल्ली बरं? हा प्रश्न राष्ट्रवादीच्या समर्थकांना पडला असेलच. पण कसं असतं, बऱ्याचदा सत्यवाचा बोले त्याप्रमाणे हा जो टुम आहे अनावधानाने सत्य बोलून जातो. पण पवार कुटुंबियांचं लोणचं हे राजकारणाच्या खारात एवढं मुरलेलं आहे की ते बोलतात एक आणि करतात भलतंच. तर असा सगळा मामला असतो. बऱ्याचदा त्यांच्याकडून वावड्या उठवल्या जातात, कंड्या पिकवल्या जातात, नरेटिव्हचे स्पर्म्स हे त्यांना हव्या त्या गर्भात सोडले जातात आणि मग जन्म होतो पवार स्पेशल अफवेचा. मागच्या पंचावन्न साठ वर्षांच्या राजकारणात असं बऱ्याचदा झालेलं आपण पाहिलेलं आहे. आणि आता पवार साहेबांचं वय झालं असं लोक बोलतात, पण त्या वयावर मात करत पवारसाहेब आजही अफवांचे शुक्राणू निर्माण करतच असतात बरं का. सुप्रियाताईंनी सोडलेला हा पवार निर्मित शुक्राणू उद्या उठून मोठा नरेटिव्ह तर सेट करणार नाही ना? या नरेटिव्हचे पडसाद महायुतीतल्या महत्त्वाच्या दोन जे पक्ष आहेत त्या पक्षांमधल्या पक्षात आपसात असलेल्या बॉन्डिंगवर तर होणार नाही ना? असे अनेक मुद्दे उपस्थित झालेले आहेत. तर सुप्रियाताईंना यातून नेमकं काय बरं अपेक्षित असावं आणि शिंदे तुझसे बैर नहीं, देवेंद्र तेरी खैर नहीं हे वाक्य उच्चारताना त्यांच्या मनात नेमकं काय दडलंय? त्यांच्या मनात म्हणण्यापेक्षा यामागे जे आधारवड आहेत sharad pawar, त्यांच्या मनात काय दडलंय यावरच आज आपण बोलणार आहोत. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. मित्रो नमस्कार. राजकीय पक्षांना त्यांची स्ट्रॅटेजी ओपनली सांगायची नसते आणि कोणी शहाणासुद्धा आपली रणनीती अशी जाहीर करतच नाही. पण बऱ्याचदा विरोधी गटाला बेसावध करण्यासाठी किंवा त्यांची दिशाभूल करण्यासाठी काही विधानं ही स्ट्रॅटेजी म्हणून वापरली जातात आणि त्या विधानांमागचे अर्थ लावण्यात मग ते जे विरोधक असतात ते मशगूल होतात, गुंतून पडतात. ही सुद्धा निवडणूक प्रचारातल्या तंत्रांमधली एक स्ट्रॅटेजी आहे बरं का. पण सुप्रिया सुळेंच्या एकंदर बोलण्यातून त्यांना महाराष्ट्रातला एक लोकप्रिय नेता बेसावध करायचा आहे असं स्पष्ट दिसतंय.
पवार आणि शिंदे यांच्या मागच्या महिन्यात झालेल्या भेटीगाठी या प्युअरली आरक्षण आणि एका दुसऱ्या विषयासंदर्भात झाल्या होत्या असं आपण मानून चाललो, तरी बंद दाराआड नेमकं काय घडलं हे कोणालाच ठामपणे सांगता येत नसल्यानं मग कंड्या पिकवणाऱ्यांचं फावतं. पवार शिंदे यांची आतून हात मिळवणी, निवडणुकीनंतर शिंदेंची शिवसेना आणि पवार गट एकत्र येऊन सरकार स्थापन करणार अशा अटकळीही अनेकांनी बांधल्या आहेत, तसा बोलबालाही आहे. आता सुप्रियाताईंनी तर सरळच सांगून टाकलं की शिंदेंसोबत आमची दुश्मनी नाही, म्हणजे बंद दाराआड काहीतरी शिजल्याचा दाट संशय येतो. पण प्रत्यक्षात आता शरद पवारांना माननीय मुख्यमंत्र्यांची वाढती लोकप्रियता आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या दोन्ही गोष्टी महायुतीच्या पथ्यावर पडताना दिसत आहेत स्पष्ट. म्हणूनच राज्यभर फिरत लाडकी बहीण योजना सामान्य गोरगरीब महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी धडपडणाऱ्या मुख्यमंत्र्यांना आवरण्यासाठी त्यांच्याबद्दल चांगलं बोलून त्यांची दिशाभूल करत या योजनेचा प्रचार प्रसार थांबवण्याचा सुप्रियाताईंचा डाव दिसतोय मला. sharad pawar हे नेहमीच आपल्या सोबत असणाऱ्या लोकांवर दबाव आणून त्यांना आपल्या नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न करत आलेले. त्यासाठी ते आपल्या विरोधकांचाही फार खुबीनं वापर करत आले. दोन हजार सतरा दोन हजार एकोणीस अशा दोन्ही वेळेस त्यांचा आणि भारतीय जनता पक्षाचा संवाद सुरू होता. आतून सत्ता स्थापनेत सहभागी व्हायचं की बाहेरून पाठिंबा द्यायचा इथवर त्या चर्चा पोहोचल्या होत्या. पवारांना सोडून बाहेर पडलेले अजितदादा याच चर्चांबद्दल सातत्याने बोलत असतात आणि पवारांच्या विश्वासार्हतेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करत असतात. पण या चर्चांचा उपयोग पवारांनी कधी काँग्रेसवर दबाव आणण्यासाठी केला तर कधी शिवसेनेवर. आताही मुख्यमंत्री पदावर अडून बसलेल्या उद्धव ठाकरेंना गपगार करण्यासाठीच त्यांनी एकनाथ शिंदेंची भेट घेतली, एकदा नाही तर दोन दोनदा. दुसरं म्हणजे महायुतीत ऐनवेळी आलेल्या अजितदादांबद्दल भाजपा आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते थेट काहीच बोलत नाहीत, पण दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते कार्यकर्ते सोडा मंत्री तानाजी सावंत असतील किंवा अगदी गुलाबराव पाटील असतील, काही ना काही बोलत असतात आणि त्यामुळे एक प्रकारची अस्वस्थता या महायुतीत पसरलेली आहे हे स्पष्ट दिसतंय. महायुती तुटेल फुटेल, हे तिन्ही पक्ष वेगळे होतील की किमान दोन पक्ष एका बाजूला आणि एक पक्ष एका बाजूला असं काहीतरी घडेल, हे जे चित्र निर्माण झालं आहे तर मागचं कारण हेच आहे की ज्येष्ठ नेते किंवा आता मंत्री बोलायला लागलेत शिवसेनेचे, पण तरी ज्येष्ठ नेते आपण ज्यांना म्हणतो ते खुलके बोलत नाही आहेत. पण दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते मात्र उघडपणे नाराजीचा सूर लावतात. या नाराजीला फाट्यावर मारत अर्थमंत्री अजितदादा यांनी निधी वाटपात पुन्हा आपल्याच बगलबच्चांना झुकतं माप दिलेलं दिसलंय.
यावेळेलाही लोकसभेच्या वेळेस व्हायरल झालेली क्लिप पुण्यातली, त्यातला भाजपचा तो पदाधिकारी आणि त्याचं पोट तिडकीनं बोलणं हे सगळ्या जगानं पाहिलंय, ऐकलंय. अशा या अजितदादांना युतीत सगळ्यात जास्त स्पर्धा सध्या आहे ती एकनाथ शिंदेची. अजितदादांना आयुष्यात एकदा तरी मुख्यमंत्रीपद भूषवायचं आहे. भाजपा त्यांना ही संधी देऊही शकते, पण समजा जर शिंदेंच्या शिवसेनेनं विधानसभेला जिंकलेल्या जागांचा आकडा या अजितदादांच्या स्वप्नाआड आला तर काय करायचं, हा विचार दादांना सतावतो हे स्पष्ट दिसू लागले. कारण त्यांनी कालच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या प्रमोशनल इव्हेंट्समध्ये लाडकी बहीण पुढचा मुख्यमंत्री हा शब्दच वगळून टाकला. सगळ्याच दर्शनी बॅनर्स, होर्डिंग्सवर आणि अगदी व्यासपीठावरच्या बॅकड्रॉपवरूनही मुख्यमंत्री शब्द गायब होता. यावरून अजितदादांच्या महायुतीतल्या नंबर एकच्या स्पर्धकाचं नाव हे एकनाथ संभाजी शिंदे आहे स्पष्ट झालेलं आहे. या स्पर्धेत एकनाथ शिंदेंना मदत करायला sharad pawar जर पुढे सरसावले असतील, किमान तसं दाखवत जर असतील तर आणि तरच तुम्हाला सुप्रिया सुळेंच्या या वक्तव्याचा नीटसा अर्थ लावता येऊ शकतो. शिंदे तुझसे बैर नहीं, देवेंद्र तेरी खैर नहीं. आता यातलं शिंदे तुझसे बैर नहीं हे आपण समजू शकतो, त्याला जे जोडलेलं जे काही आहे देवेंद्र तेरी खैर नहीं, हा काय प्रकार आहे, बरोबर ना? शिंदे तुझसे बैर नहीं इथवर ठीक होतं, पण देवेंद्र तेरी खैर नहीं हा काय प्रकार आहे? राष्ट्रवादी काँग्रेस फोडणाऱ्या फडणवीसांवरचा पवार फॅमिलीचा राग हा काय नवा नाही आपल्याला. तर sharad pawar नावाच्या मुत्सद्दी राजकारण्याचं चाणक्यपद हिरावून घेत त्याच्या डावाला प्रतिडाव टाकत त्याच्या दोन पावलं पुढे निघून गेलेल्या devendra fadanvis नावाच्या नव्या चाणक्याशी पवारांचं वैर हे जुनंच आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात सेंटर स्टेजला राहून त्या उपद्रव मूल्यावर केंद्रात दबदबा निर्माण करायचा आणि त्याच्या जोरावर आपलं महत्त्व वाढवून घ्यायचं. पण हे पवारांचं जे महत्त्व आहे ते पार कमी करत त्यांचा पक्ष फोडेपर्यंत मजल गाठणाऱ्या फडणवीसांवरचा पवारांचा राग हा पराकोटीचा आहे. मनोज जरांगे पाटील नावाचा बागुलबुवा असो वा मालवणात डीप स्टेटच्या एका मोठ्या षडयंत्राला बळी पडलेला महाराष्ट्र, त्यावरही मी बोलणार आहे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी एका मोठ्या नेत्याचा हात स्पष्ट दिसतोय, पण तिथंही फडणवीसांना वादाच्या भोवऱ्यात आणून उभं केलं गेलं. खरं तर दोन्ही ठिकाणी फडणवीस हे प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या सहभागी नाही आहेत दोन्ही प्रकरणात. पवारांचा देवेंद्र फडणवीसांप्रती असलेला हा राग प्रचंड जहरी आहे, जहरी. त्याचंच फलित म्हणजे शिंदे तुझसे बैर नहीं, देवेंद्र तेरी खैर नहीं. लोक याला अनेक ठिगळं जोडून महायुतीत मिठाचा खडा टाकू पाहत आहेत, पण सत्तेसाठी हपापलेलं पवार कुटुंब जे आहे, मग त्यात लाडकी बहीण योजनेतला मुख्यमंत्री हा शब्द गाळणारे अजित पवारही आले. हे सगळे पवार महाराष्ट्राचं कल्याण किंवा भलं चिंतणारे अजिबात नाही.
एक ट्रेंड चालवला जातोय, अजितदादा महायुतीतून एक्झिट घेण्याच्या मूडमध्ये आहेत वगैरे वगैरे. माझं तर स्पष्ट मत आहे, महायुतीला सत्ता अबाधित राखायची असेल तर त्यांना युतीमधून अजित पवारांचा गट सगळ्यात आधी वगळणं गरजेचं आहे. जागा वाटपापासून सगळीकडेच, म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघासकट भाजपच्या कॅडरलाही जो अडचणीचा वाटतोय तो अजितदादांचा गट आहे. त्या अजितदादांना सोबत ठेवायचं कशाला? नॅचरल अलायन्स असलेल्या सेनेसोबतच विधानसभा लढवणं सोपं जाईल. ईत उपर शिंदे आणि sharad pawar यांच्यात काही समझोता झालाच असेल तर तो अजितदादांना अडचणीत आणणार असेल. मागच्या अडीच वर्षात आपण पाहिलंय, दिल्लीतल्या भाजपा सुप्रीमोंना एकनाथ शिंदेंवर पूर्णतः विश्वास आहे आणि शिंदेंनाही खात्री आहे की ते करत असलेल्या मेहनतीला केंद्र पुरेपूर न्याय देणार आहे. शिंदेंसोबत ऐनवेळी दगाफटका होईल असं वातावरण अजिबातच नाही आहे आणि तसं काही करणं हे या घडीला दिल्लीश्वरांना देखील परवडणार नाही. मग हे जे काही चाललंय ते पवारांच्या वैयक्तिक हेव्यादाव्यांमधून खुन्नस काढण्यासाठी चाललंय असंही आपण समजू शकतो. पण यात मला पवारांचा काट्यानं काटा काढण्याचा जो काही स्वभाव आहे ना, तोही आता स्पष्टपणे दिसतोय. फडणवीस शिंदे यांच्यात उगाच संशयाचं वातावरण निर्माण करायचं, महायुतीच्या केडरला संभ्रमात टाकायचं आणि आपला शत्रू अजितदादा याला तर टिपायचाच, आणि त्रिशंकू विधानसभा अस्तित्वात आली पुढे मागे तर संख्याबळाच्या जोरावर जमलं तर सुप्रियाला मुख्यमंत्री बनवता येतंय का हे सुद्धा पाहायचं. आता यात एक गंमत तुमच्या लक्षात येते का? पवारांनी बघता बघता राजकारणाचा एक नवा चौकोन निर्माण केलाय, ज्यात पवार, शिंदे फडणवीस आणि ajit pawar हे दिसत आहेत. पण दोन हजार एकोणीसला याच पवारांनी ज्यांना हट्टानं मुख्यमंत्री बनवलं होतं, कालपर्यंत ते सगळीकडे हिंडत होते, म्हणजे मला सी एम पदाचा चेहरा घोषित करा असं असं म्हणत गावभर त्यांचं चालू होतं हिंडणं. त्या उद्धवजींना मात्र हद्दपार करून टाकलं, त्या चौकोनात कुठेच दिसत नाहीत उद्धवजी. याला म्हणतात पवार का वार, एकदम बेकार. घोषणा कुठली आणि त्यामागचे गर्भितार्थ कुठले हे सहसा कोणाच्याही लक्षात येऊ देतील ते sharad pawar कसले. पण अलीकडे त्यांचे डाव जे आहेत ना ते देवेंद्रजींच्या प्रतिडावांमुळे उघडे पडू लागले आणि आमच्यासारख्यांना ते समजूनही घेता येऊ लागलेत, हे विशेष. मला जे समजलं ते मी तुमच्यासमोर मांडलंय. तुम्हाला काय वाटतं हे मला जरूर कळवा. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तर आपली काळजी घ्या. चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनेल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.